कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण मज्जा पिंकची मी चित्राली. आज काहीतरी हटके करूया असं नेहमीच म्हणते आणि आज पुन्हा निघालोय तुमच्यासाठी एक खास ऑफर शोधायला. खरं तर ही ऑफर आहे हे कळलं आणि त्यामुळे तुमच्यासाठी काहीतरी खास घडणार आहे. बरं, अगदी सुरुवातीलाच सांगते की आपण नक्षत्र मॉलमध्ये आलो आहे. तिथे आपण एक्सप्लोअर केलेलं एक दुकान आहे आधी आणि त्या दुकानात सध्या मान्सून धमाका सुरू आहे. Midha Fashion असं त्याचं नाव आहे. तिथे काय मान्सून धमाका सुरू आहे तर फ्लॅट 20% ऑफ आहेत ब्लाउजेसवर, पण त्यांच्याकडे सध्या 15% डिस्काउंट चालू आहे. पण हा व्हिडिओ जर तुम्ही त्यांना दाखवला तर अजून 5% मिळणार आहे. सो मान्सून धमाका आहे. चल पाहूयात काय खास आहे तिथे, काय कलेक्शन आहे आणि डिझायनर ब्लाउजेसचं अफाट कलेक्शन तिथे पाहायला मिळणार आहे. चल तर मग Midha Fashion आलो आहे आणि धर्मिल भाई आहेत आणि सध्या त्यांच्याकडे काहीतरी ऑफर सुरू आहे.
नमस्ते.
सो काय मान्सून धमाका सुरू आहे?
मॅडम, आमच्याकडे आता सगळे ब्लाउजेसला फ्लॅट 15% ऑफ है और आपके सब व्यूअर्स के लिए एक स्पेशल ऑफर है कि plus 5% off for all your viewers.
ओके,
जो आपका वीडियो देख के आएंगे हमारे पास, उसका वीडियो स्क्रीनशॉट लाइक शेयर करेंगे, उनको 5% एडिशनल ऑफर है.
वाह वाह. सो मी म्हणाले तसं की मान्सून धमाका आहे, 20% फ्लॅट मिळणार आहे, पण त्यात एक कॅच आहे. तुम्हाला मज्जा पिंकला फॉलो करायचं आहे, ते त्यांना दाखवायचं आहे की तुम्ही आमचे सबस्क्रायबर आहात आणि तुम्ही हा व्हिडिओ बघून आलाय. सो 500 पासून रेंज सुरू होते ब्लाउजेसची. सो 500 वाले जे ब्लाउजेस आहेत ते 400 पर्यंत येणार आहेत, बरोबर?
बरोबर.
आणि हे प्लेन ब्लाउजेस आहेत.
हे प्लेन ब्लाउजेस आहे.
सो ह्याच्यात कलर्स आणि मटेरियल हे रॉ सिल्क आहे का?
रॉ सिल्क फॅब्रिक आहे. आतमध्ये एल्बो स्लीव्ज अवेलेबल आहे. सगळे सायझेस अवेलेबल 32 से 42 पर्यंत. आतमध्ये मार्जिन ऑप्शन्स अवेलेबल आहे. स्लीव्ज आहे. कस्टमरला आम्ही इमिजिएटली लावून देऊ शकतात.
येस, आणि तुमच्या साईज प्रमाणे थोडंफार जर पुढे मागे असेल तर ते तिकडे ऑल्टरेशन्स तुम्हाला करून देतात.
आम्ही ऑल्टर पण करून देतो.
अगेन ह्याच्यात बरेच कलर्स आहेत. हे जे आहे ते प्रिन्सेस कट आहे. ह्यांच्या ब्लाउजेसची स्पेशालिटी आहे की प्रिन्सेस कट असल्यामुळे त्याचं फिटिंग, मी कायम म्हणते की प्रिन्सेस कट असेल तर फिटिंग अतिशय उत्तम असतं. सो हे बघ,
हे बघा, ह्याच्यामध्ये margin options, as always margin options, 4-4 inch margin आतमध्ये अवेलेबल आहे. तुम्ही ऑल्टर पण करू शकतात.
राईट,
Elbow sleeves, 10 inches sleeves आतमध्ये अवेलेबल आहे.
वा. आणि ह्याच्यात समजा थोडं प्लस साईज हवं असेल तर प्लस सायझेस पण आहेत.
प्लस सायझेस पण आहे आमच्याकडे, 44, 46.
46, 44 ही जी आहे ती प्लस साईज आहे. साईज बघतोय, यात पॅटर्न्स तुम्हाला वेगवेगळे मिळतील.
प्लेनमध्ये पण तुम्हाला मिळतील. पण ही साईज दाखवायला मी फक्त तुम्हाला दाखवते की प्लस साईज ही 42ची साईज आहे, ती 44, 46 पर्यंत एक्सटेंड होते, because आतमध्ये त्याला बरंच मार्जिन आहे. आणि हे बघा, सो this is तुम्हाला कळेल, अंदाज येईल. सो प्लस साईजमध्ये पण ऑप्शन्स आहेत. सो 500 पासून रेंज सुरू होते, 500 आणि मग पुढे 600
600, 700, 800, आमच्याकडे 2500 पर्यंत रेंज आहे सगळे. आणि बुटीकचे पण ब्लाउजेस आहे, designer blouses आहे, तो पण 2000 पण सुरुवात आहे.
आणि designer blouses आहेत. येस, सो वेडिंग कलेक्शन ही त्यांची स्पेशालिटी आहे. सगळं काम त्यांचं स्वतः ते करतात. सो आपण जे बघतोय ते बेसिक आहेत, त्यात आता आपण पुढे जाऊन रेंजेस बघणार आहोत. मी परत परत सांगते, 20% फ्लॅट ऑफ आहे सध्या. आणि किती तारखेपासून किती तारखेपर्यंत आहे?
हे 15 जुलैपासून, जूनपासून 25 जुलैपर्यंत आहे.
ओके, सो जून जुलैचा महिना असणार आहे तुमच्याकडे. आता 15 तारखेपासून सुरू होत आहे, 25 जुलैपर्यंत आहे. तो बराच वेळ आहे. पटापट या आणि ही जी ऑफर आहे ती मिस करू नका. 20% खूप फरक पडतो. सो काय ऑप्शन्स आहेत एक पटकन त्यांच्याकडे काय कलेक्शन आहे एक झलक पाहणार आहोत, because आत्ता नवीन कलेक्शन आलंय त्यांच्याकडे, मला कळलंय. चल पाहूयात. सध्या ह्या कॉटन ब्लाउजेसचा फारच ट्रेंड आहे. कलमकारी असेल, अजरक असेल, बगरू प्रिंट असेल, त्याच्यानंतर इक्कत असेल, असे बरेच ऑफिसवेअर कलेक्शन आहे आणि त्यांच्याकडे त्याचा अगदी अतिशय सुंदर असं कलेक्शन पाहायला मिळणार आहे. सो याची काय स्टार्टिंग रेंज आहे?
त्याच्यामध्ये ना सगळं आमच्याकडे भरपूर कलेक्शन आहे.
हां,
600 पासून 850 पर्यंत रेंज आहे कॉटन.
ओके, 600चे मला दाखवू शकता? 600 कोणते आहेत?
हे बघा, हे सगळे 600चे
हे सगळे 600 आहेत. सो हे बघा, असे उत्तम हे आहेत आणि याच्या सगळ्यामध्ये सायझेस मिळणार आहेत, बरोबर?
सायझेस अवेलेबल आहे, हँड्स ऑप्शन्स पण अवेलेबल आहे, एल्बो स्लीव्ह आहे,
हँड्स ऑप्शन आणि प्रत्येक ब्लाऊजची ना एक वेगळी पेक्युलॅरिटी आहे. त्याचे सगळ्यांचे जे कट्स आहेत किंवा त्याचे जे बॅक्स आहेत ते वेगळे आहेत.
V neck option.
V neck option आहे, सॉर्ट ऑफ सगळ्याला एक वेगळा फील आणि लुक दिलेला आहे. म्हणजे प्रत्येक ह्याला नाही, ह्या सगळ्या पॅटर्नमध्ये सेम आहेत, पण प्रत्येक जसं पॅटर्न बदलतं तसे लुक्स बदलतात. सो हे बघा, ह्याच्यात एकापेक्षा एक. हे 600ला आहेत, याच्यावर 20% ऑफ आहे, म्हणजे ऑलमोस्ट 120 रुपये तुमचे ऑफ होणार आहेत.
हे बघा,
सो असे तुमच्याकडे बरेच ऑप्शन्स आहेत. पण ही बघा, ही त्यांची
हे बघा,
हे पण हे 600, ओके, 750ला आहे.
लेरिया नाही, हे 750,
हे लेहरिया पॅटर्न आहे. आणि हे अजरक कसं आहे?
हे अजरक 750,
750. अजरकमध्ये पण त्यांच्याकडे बरेच ऑप्शन्स आहेत, कलर्स आहेत, हे प्रिंट्स.
बाटिक प्रिंट आहे,
अगेन तुम्हाला प्रत्येक ह्याच्यात साईज तर आहेत, पण तुम्हाला पॅटर्न्स आणि कलर्स वेगवेगळे मिळणार आहेत. हा बंदगला पॅटर्न आहे, प्लेन sadi आणि त्याच्यावरती office wear, yes, plain sadi आणि त्याच्यावरती हा ब्लाऊज अतिशय सुंदर.
ऑफिस वेअर यूज आहे,
आता स्कर्ट्सवरती पण तुम्ही ब्लाउजेस वेअर करू शकता. असे बरेच ऑप्शन्स आहेत. हे बघा, अगेन हे असे तुम्ही जर बघितलं, ह्याची काय रेंज आहे?
हे 750.
750 आहेत. सगळ्यावरती 20% ऑफ आहे.
कलर्स आणि तुम्हाला त्याच्यामध्ये सायझेस तर तुमच्या जसं मी म्हणाले तसं त्यांच्याकडे आहेत, प्लस सायझेस पण आहेत. सो प्लस सायझेस जर कुठे रेडीमेड ब्लाउजेस मिळत नसतील तर you know where to come, कारण काय प्लस सायझेसमध्ये रेग्युलर ब्लाउजेस मिळताना, रेडीमेड ब्लाउजेस मिळताना स्पेशली असे छान पॅटर्नचे किंवा छान प्रिन्सेस कट असलेले बॅक असे डिझायनर ब्लाउजेस जरा कमी मिळतात, त्यात प्राइजेस सुद्धा डिफर करतात, पण त्यांच्याकडे अतिशय सुंदर त्यातही कलेक्शन आहे. सो हे कॉटनचे आहेत, कॉटनमध्ये कलमकारीमध्ये सुद्धा त्यांच्याकडे बरेच ऑप्शन्स आहेत. सो ते बघूयात कलमकारी काय ऑप्शन्स आहेत. तर कॉटनमध्ये आपण पाहतोय त्यांच्याकडे काय काय सुंदर, so indigo, Kalamkari, Ajrakh, you ask it and they have it, ikat सगळं सगळं आहे. आणि त्यांच्याकडचे जर तुम्ही क्वालिटी बघाल तर कापड अतिशय सुंदर आहे. प्रत्येक ब्लाऊजचा पॅटर्न मी म्हणाले तसं त्याचं बॅक बदलतं, त्याला छान असे लटकन्स दिलेत. सो एव्हरी पॅटर्न डिफरंट आहे, तुम्ही घ्याल तसं आणि तुम्ही बघाल तसं त्याचे पॅटर्न्स बदलतात. काय आहे इंडिगोची रेंज?
हे 750 850ची रेंज आहे.
ओके, सो 750 850ची रेंज आहे. वारलीमध्ये त्यांच्याकडे ऑप्शन्स आहेत. त्याच्यानंतर कलमकारी, हे बघा कलमकारीमध्ये ऑप्शन्स आहेत. मी म्हणाले होते कलमकारीमध्ये बरेच प्रिंट्स आहेत तुमच्याकडे, तुम्ही बघाल, तुम्ही याल तर प्रिंट्स बरेच आहेत. जर तुम्ही बघाल खालचा अख्खा रॅक आहे त्याच्यात कॉटन ब्लाउजेस आहेत. इकतपासूनचं पोचमपल्लीपासून सगळे ऑप्शन्स तुम्हाला इथे पाहायला मिळतील. सो त्याची रेंज अगेन जसं म्हणाले तसं 600 पासून स्टार्ट होऊन 800 850 पर्यंत जाते. ऑफिस वेअर, प्लेन साडीसाठी सध्या हे फार इन आहेत. सगळ्यामध्ये स्लीव्ज आहेत, तुम्ही स्लीव्ज तुमच्या हिशोबाने अटॅच करून घेऊ शकता. तुम्हाला लेंथ जेवढी पाहिजे तेवढी इथे त्यांचे टेलर्स असतात, ते तिथल्या तिथे तुमचे माप घेऊन तुमचं जे ऑल्टरेशन्स आहेत ते करून देतील. अगेन जर इथे बघितलं तर ही जी अतिशय सुंदर असा हा ब्लाऊज आहे, हा बघा, हा किती मस्त आहे, फार रिच दिसणार आहे. त्याच्यामध्ये कलर्स पण आहेत व्हाईट. ह्याची काय रेंज आहे? 700 आहे. सो ह्याच्यामध्ये तुम्हाला ऑलमोस्ट 140 रुपीज ऑफ होणार आहे आफ्टर 20% डिस्काउंट. कलर्स बघा अतिशय सुंदर आणि गोडा ब्लू कलर किती छान आहे. सो फॅब्रिक जर तुम्ही हात लावाल तर खूप सुंदर आहे. प्रत्येक ह्याला छान खालना हा जो बेल्ट आहे त्याचं फिटिंग खूप छान असणार आहे. आतून बघाल तर छान, हे बघा एक्स्ट्रा मार्जिन आहे, शिलाई डबल आहे आतमध्ये. सो अगेन इथे कुठेही हे एव्हरीवेअर त्याचं फिटिंग त्याला दिलेलं आहे सो that ते कुठेही अडकणार नाही. अनेकदा ब्लाउजेसमध्ये प्रॉब्लेम होतो की हे हुक्स अडकतात, त्यामुळे ते एवढीच असते, पण इथे त्यांनी प्रॉपर आतलं लाइनिंग खूप सुंदर आहे. अगेन प्रत्येक ब्लाऊजला छान बॅकला वेगवेगळे ऑप्शन्स दिलेले आहेत.
कलर्स. त्यानंतर हे बघा, हे कथ विथ स्लीव्ज आहे. यात तुम्हाला स्लीवलेस सुद्धा ऑप्शन्स आहेत, विथ स्लीव्ज आहेत. स्लीव्ज तुम्हाला प्रत्येक ब्लाऊजला प्रिन्सेस कट आहे, त्यामुळे एव्हरी टाईम मी हे म्हणत असते की प्रिन्सेस कट असेल तर त्याला चांगलं फिट येतं. प्रत्येक ब्लाऊजला आतमध्ये माया आहे, त्यामुळे तुम्ही कमी जास्त जे काय आहे ते करून घेऊ शकता. हे बघा, ह्याला स्लीव्जला पायपिंग केलेली आहे, त्यामुळे त्याचा एक वेगळा लुक येतो पायपिंगमुळे. ह्याचा जो स्लीव्ज आहेत किंवा ह्याची जी नेक आहे त्याची पायपिंगचा एक वेगळा लुक येतो जेव्हा तुम्ही पायपिंग करता तेव्हा. सो हे बघा, ह्याच्यात ऑप्शन्स आहेत. ही मोठी साईज आहे का? प्लस साईज आहे. सो 42चं त्यांची जी आहे ती ब्लाउजेस ऑलमोस्ट 48 पर्यंत तुम्ही बघताय ती एक्सटेंड होऊ शकते. आतमध्ये छान लायनिंग आहे, त्याचं पण फील आणि खूप सुंदर आहे. त्यात कलर्स आहेत ऑब्व्हियसली. हे बघा, कलर्समध्ये इतके सुंदर ऑप्शन्स आहेत. आणि ह्याची काय रेंज आहे? 750. सो 600, 700, 750, 800, 850मध्ये त्यांच्याकडे हे छान ऑफिस वेअर किंवा सध्या जे इन असलेले, ट्रेंडमध्ये असलेले कॉटन ब्लाउजेस तुम्हाला पाहायला मिळतील. त्या व्यतिरिक्त त्यांच्याकडे हे जे असं फेस्टिव्ह कलेक्शन आहे ते भरमसाठ आहे. त्यामध्ये तुम्हाला वेळेच्या अभावी मला सगळं दाखवता येणार नाहीये, पण मी त्यांचे काय काय सिलेक्टेड पीसेस आहेत ते तुम्हाला दाखवणार आहे. ब्रोकेड्स मुळात जर तुम्ही बघाल तर हे बघा, ब्रोकेड्सचं अख्खं एक सेक्शन आहे. वेगवेगळे पॅटर्नचे ब्रोकेड्स आहेत, त्याला छान स्लीव्ह सुद्धा अशा वेगवेगळ्या पॅटर्नच्या आहेत, पफ स्लीव्ज आहेत असे. सो ह्याच्यात आपण काय काय ऑप्शन्स आहेत बघणार आहोत, त्याची रेंज काय स्टार्ट होते आणि काय होणार आहे प्रत्येकावरती. परत सांगते, 20% ऑफ आहे, सो ही संधी सोडू नका. सो जरा आता डिझायनरकडे वळणार आहोत, थोडं असं फेस्टिव्ह कलेक्शनकडे बघणार आहोत. चल पाहूयात. मगाशी आपण कॉटन बघत होतो आणि जी व्हेरायटी आहे ती संपता संपत नव्हती, तशीच ब्रोकेटची व्हेरायटी आहे, संपता संपणार नाही, पण इतकं वास्ट कलेक्शन आहे आणि प्रत्येक ब्लाऊजची जी जर आहे ती वेगळी आहे. त्याचे पॅटर्न्स हे बघा, हे पफ स्लीव्ज आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला अतिशय सुंदर असे, त्याच्यात पण तुम्हाला ब्रोकेड्समध्ये व्हेरिएशन्स येणार आहे. कलर तर आहेतच, पण ब्रोकेड्समध्ये पण व्हेरिएशन येणार आहेत. अगेन त्याची जर तुम्ही बॉर्डर बघितली तर ती बॉर्डर सुद्धा सुंदर आहे. हा मोती कलर आहे आणि तो किती सुंदर आहे. जर एखादी डार्क कलर sadi किंवा अतिशय सुंदर ब्लॅक sadi ह्याच्यावर तो खूप उठून दिसणार आहे. सो घ्याल तसे पॅटर्न्स आहेत. आणि हे बघा, बनारसी मध्ये तुम्ही बघा, आणि स्लीव्ज अगेन डिफर करतात. स्लीव्ज is हे थोडे लॉंग स्लीव्ज आहेत, लॉंग स्लीव्जमध्ये आहेत. याच्यात तुम्ही बघितलं तर ह्याचा अगेन जर फरक होतो ह्याचा, हा थोडा सिल्वरिश लाईट गोल्डनमध्ये जाणारी जर आहे. खाली बघितले तर खाली हे जे पॅटर्न्स आहेत हे मिक्स्ड व्हेरियस कलर्स म्हणजे मिक्स कलर्समध्ये आहेत. हा बघा, हा किती सुंदर आहे, अतिशय सुंदर ब्लाऊज आहे. हे तुम्ही प्लेन साडीज किंवा हा ब्लाऊज तुम्ही 3-4 वेळा अगेन वेगवेगळ्या साडीजवरती वेअर करू शकता. सो हा ब्लाऊज इन्व्हेस्टमेंट असणार आहे. यात पण तुम्ही बघितले तर कलर्स बघा. सो 700, 800, 850ची रेंज आहे. ही डोला फॅब्रिक आहे, डोला सिल्क, त्यामुळे ही रेंज थोडीशी 1200-1500 पर्यंत जाते. Again you are having a discount, 20%चा discount आहे, त्याने खूप फरक पडणार आहे. त्यात अगेन हे बघा, सुंदर असे कलर्स, पॅटर्न्स, प्रत्येक जर वेगळी आहे, प्रत्येक पॅटर्न वेगळे आहे, कलर वेगळे आहेत. हे जे आहे ही अख्खी जी लाईन आहे ती तुम्हाला ब्रोकेट्सची आहे. ब्रोकेट्समध्ये कलर सेम पॅटर्नमध्ये वेगवेगळे कलर्स. इथे खाली स्लीव्हजमध्ये ब्रोकेट्स, फुल ब्रोकेट्समध्ये ऑप्शन्स आहेत. हे रंग आहेत तर गोल्डन वगैरेमध्ये तर त्यांच्याकडे खूपच ऑप्शन्स आहेत. हे बघा अगेन हे सिल्कवरती ब्रॉन्झ जर आहे. सो आजकाल कॉपर जर आहे, सॉरी कॉपर जर आहे. आजकाल अनेक कॉपर म्हणजे गोल्ड शिवाय पण कॉपरमध्ये बॉर्डर्स येतात आणि त्यामुळे कॉपर जर पण तुम्हाला अनेक ठिकाणी बघायला मिळते. हे बघा त्याच्यात ऑप्शन्स आहेत. हे ब्रोकेज चेंज होतात. कलर्स तुम्हाला खूप मिळणार आहेत, कलर्सची व्हेरिएशन्स आहेत. हे बनारसीमध्ये आहे आणि खूप सुंदर ब्लाऊज आहे. तुम्ही बघितलास जवळून त्याची design. As I am saying की प्रत्येक जर डिफरंट आहे, प्रत्येक ब्रोकेट डिफरंट आहे, त्याचं मटेरियल डिफरंट आहे, त्याच्यावरचं वर्क डिफर करतं. हा बनारसी ब्रोकेड आहे, मल्टी कलरमध्ये. ह्याच्यात छान ते जे मीनाकारी वर्क म्हणतात तसं हे प्रिंट्स प्रत्येकाला वेगवेगळे हे होऊन जातात. इथे आपण बघितलं तर तुम्हाला थोडेसे प्लेन ह्याच्यात टिश्यू आणि ह्याच्यामध्ये पण बरेच ऑप्शन्स आहेत. थोडे पेस्टलमध्ये आहेत, आजकाल हे पेस्टल कलर्स पण इन आहेत. हे असे सुंदर ऑप्शन्स. त्या व्यतिरिक्त जर वरती बघितलं तर हे सगळे डिझायनर आणि छान वेल्वेट पासूनचे ऑप्शन्स तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. छान गज्जा सिल्क फॅब्रिकमध्ये आहे, त्याच्यानंतर नेटमध्ये आहेत. हे सगळे हेवी आहेत. It is designer आणि तुम्ही हे छान वेगवेगळ्या रिसेप्शन्स असतील, फंक्शन्स असतील, इव्हनिंग वेअर असतील, त्यासाठी अतिशय सुंदर असं कलेक्शन आहे. बघा लॅव्हेंडरमध्ये, पर्पल शेड्समध्ये एवढे शेड्स अंडर वन रूफ मिळणं थोडं डिफिकल्ट आहे.
अतिशय सुंदर कलेक्शन आहे. घ्याल तसं इथे बघाल ते कलरचे शेड्स, प्रत्येक कलरमध्ये अगदी 19-20चा डिफरन्स पण तुम्हाला बघायला मिळेल. हा कलर किती सुंदर आहे. सो असे बरेच ऑप्शन्स तुम्हाला इकडे मिळणार आहे. अगदी 2500 पर्यंत रेंज जाते. त्यांचं ब्रायडल कलेक्शन थोडं जास्त त्यांच्यामध्ये त्यांची स्पेशालिटी आहे. सो आपण त्यांचं ब्रायडल कलेक्शनचा एक परत पटकन झलक बघणार आहोत. त्याच्यावर सुद्धा 20% ऑफ आहे. सो आत्ता पावसाळा झाल्यावरती छान वेडिंग सीझन सुरू होणार आहे. सो आधीच घेऊन ठेवा, सो that परत जेव्हा प्राइजेस वरती जातील त्याच्या आधीच तुम्ही काही इन्व्हेस्टमेंट्स आणि सेव्हिंग्स केलेले असतील. सो ब्रायडल कलेक्शन बघूयात. चल, वेडिंग कलेक्शन किंवा ब्रायडल कलेक्शनकडे आपण वळलोय आणि अगदी कॉटनपासून म्हणजे 500 पासून सुरू होणारे ब्लाउजेस आपण पाहिले आणि आता आपण थोडंसं रेंज वाढवली. सो एक 1400, 1500, 1200 पासून ॲक्च्युली त्यांच्याकडे ही रेंज सुरू होते. हा जो आहे तो हा 1250 रुपयाचा आहे आणि जर तुम्ही बघितलं तर सुंदर काम आहे त्याच्यावर, अगदी बारीक हे मशीन वर्क आहे. त्यांच्याकडे हँड वर्कमध्ये सुद्धा ऑप्शन्स आहेत, ते पण आपण बघणार आहोत. पण हे अतिशय सुंदर आणि रेखीव काम आहे, भरलेला हात आहे. ब्रायडल किंवा जर तुम्हाला फंक्शन, घरातलं लग्न, अनेकदा हे ब्लाउजेस त्याच्यामध्ये ऑप्शन्स बरेच आहेत. कलर्स आणि प्रत्येक कलरप्रमाणे डिझाईन पण बदलते. ह्याला बघा, हा नेकची डिझाईन आलेली आहे. हे लटकन्स आहेत छान असे सॉफ्ट स्पॉन्जवाले. दुसऱ्या ब्लाउजची डिझाईन. सो कलर्समध्ये सुद्धा डिझाईन वेगवेगळी असणार आहे. रॉ सिल्क मटेरियल अगेन त्यांचं चेंज होतं. मगाशी बघितलं त्याच्यात हे बघा, त्याची डिझाईन अगेन बदललेली आहे. छान ब्रोकेड कुईरी डिझाईन आहे, त्याच्यावर पण खूप काम आहे. याच्यात तुम्हाला प्रत्येक डिझाईनमध्ये हा बघा 2400च्या रेंजमधला आहे, पण ब्रायडल फील आणि लुक, स्पेशली त्याचा हँडवर्क बघा, हातावरचं जे काम आहे ते बारीक आहे आणि त्याच्यामुळे त्याची तो अगदी सुंदर दिसतोय. हा गोल्डन तर किती सुरेख आहे. डिझायनर आपण जे म्हणतो, सो हे कुठल्याही लेहंग्यावरती, कुठल्याही साडीवरती हा जाऊ शकतो. प्लेन sadi किंवा गोल्डन तर म्हणजे आउट ऑफ फॅशन होणारच नाही. एक तरी गोल्डन ब्लाऊज तुमच्या कपाटात हवा, कुठल्याही साडीवरती तो अनेकदा घालताना एकदम इझी होऊन जातं. कलर आणि व्हेरिएशन्स, ह्याला नेट आहे मागे जर तुम्ही बघितलं तर ह्याला. सो प्रत्येक ब्लाऊजला त्याची एक वेगळी पेक्युलॅरिटी दिलेली आहे. हा रॉ सिल्कमध्ये आणि ब्रायडलमध्ये हे त्यांच्याकडे छान वेल्वेटवरती पण डिझाईन आहे आणि वेल्वेटचा एक लुक वेगळा येतो, एक फील वेगळा येतो, त्याच्यावरची डिझाईन बदलून जाते. बॅक अगेन वेगळा आहे, लटकन्स त्याला वेगळे दिलेले आहेत. याच्यात पण सायझेस आहेत, कलर ऑप्शन्स आहेत. हा जवळजवळ 2500च्या रेंजमधला आहे. सो 2500 वरती 500 रुपये ऑफ होणार आहेत, 20%, 15 प्लस 5% केले तर. सो 2000च्या आसपास तुम्हाला हा येणार आहे. जेवढी हाय रेंज असेल तितकं जास्त डिस्काउंट होणार आहे, हे लक्षात ठेवा. प्रत्येक ब्लाऊज is different, प्रत्येकामध्ये कलर्स आहेत, पॅटर्न्स आहेत, प्रत्येक पॅटर्न चेंज होतो, त्यामुळे कोणता घेऊ कोणता नाही असं नक्कीच होणार आहे. प्रत्येक हाताची डिझाईन बघा, वेगळे पण आहे त्याच्यात. आणि हा जर तुम्ही ब्राईड असाल तर हा दुल्हा दुल्हन ब्लाऊज जो सध्या फार ट्रेंड करतोय, त्याच्यावर पण सुद्धा छान मोर आहेत. ही जी आहे ही मशीनवरती केलेलं वर्क आहे. हा जवळजवळ 3000च्या रेंजमधला आहे. त्याच्या हातावरती पण छान मोर आहेत. यात तुम्हाला कलर ऑप्शन्स खूप मिळणार आहेत. तुमच्या बजेटप्रमाणे पण त्यांच्याकडे बरेच ऑप्शन्स अवेलेबल आहेत. 3000 आहेत, सो हा पण तुम्हाला ऑलमोस्ट 2400ला वगैरे पडणार आहे. आणि ह्याच्यात जर तुम्ही बघितलं तर त्यांची जी स्पेशालिटी आहे, जी हँडवर्कवाली, त्याच्यात काय ऑप्शन्स आहेत चल पाहूया. त्यांचं हँडवर्क ही स्पेशालिटी आहे मी म्हणाले. आणि बघा मगाचं मशीन वर्कपेक्षा हे हँडवर्क थोडं वेगळं उठून दिसतं. आणि ह्याच्यात 2000 पासून स्टार्टिंग रेंज आहे. हा जो ब्लाऊज माझ्या हातात आहे तो 2000चा आहे. 20% डिस्काउंट तुम्हाला माहितीच आहे. आणि प्रत्येक अगेन ही जी डिझाईन आहे हँडवर्क असल्यामुळे ती फार वेगळी आणि उठून दिसते. हँडवरती अगेन विशेष म्हणजे हे जे आहे ते जे हँडवर्क आहे त्यांची त्यांची स्पेशालिटी ही आहे की तुम्ही जर एखादं वर्क आणून दाखवलं आणि त्याप्रमाणे जर तुम्हाला तुमच्या ब्लाऊजवरती ते वर्क हवं असेल ते सुद्धा मिळतं. अगदी आरीपासूनच्या जरदोशीपासून सगळं काम त्यांच्याकडे होतं. स्वतःचं असल्यामुळे ते तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने तुमच्या बजेटप्रमाणे सुद्धा तुम्ही कस्टमाइज ब्लाऊज घेऊ शकता. प्रत्येकाचे डिझाईन्स हे हँडवर्कवरती वेगळे आहेत. 2000 पासून स्टार्टिंग होतं, मग पुढे 3, 4, अगदी 5, 6, 7 हजारापर्यंत ब्लाउजेस आहेत. सो 7,000चा ब्लाऊज आपण बघणार आहोत, तो त्यांचा बेस्ट सेलर आहे. स्पेशली वेडिंग कलेक्शन आहे ते आणि ब्रायडलसाठी. So every blouse is different. जर तुम्ही बघितलं त्याची वर्क, त्याची क्वालिटी, त्याचं पॅटर्न, त्याचा मटेरियल पासूनचा त्याचा लुक वेगळा होतो. सो तुम्हाला इथे आल्याशिवाय कळणार नाहीये की तुम्हाला काय हवंय. मॅनिक्विनवरती हे बघा, हे जे काम आहे हे सगळं हँडवर्क आहे. हे किती सुंदर आहे.
डिझायनर साडीवरती जर तुम्हाला असे ब्लाउजेस हवे असतील तर तुम्ही प्लीज इकडे या. हे सगळे, ही रेंज थोडी हाय आहे, 5-6 हजाराच्या वरती जातात हे सगळे ब्लाउजेस. पण त्यांचा जो बेस्ट सेलर आहे, जी डोली पॅटर्न आहे, जो ब्रायडल आहे, तो हा आहे. प्रत्येक कॉर्नरमध्ये त्याचे वर्क आहे, पुढे सुद्धा. आणि तुम्ही बघितलं तर हँड स्लीव्स जे आहेत, हा 7,000चा आहे, ह्याच्यावरती 20% ऑफ आहे. सो 1,500च्या आसपास ह्याची तुम्हाला ह्याच्यावरती ऑफ होणार आहे. आपण Midha Fashion आले होतो, जे रेडीमेड ब्लाउजेससाठी त्यांच्याकडे अतिशय सुंदर असं कलेक्शन आहे. अगदी 500 पासून सुरू होणारे प्लेन ब्लाउजेस आहेत. त्यात कलर्स तुम्ही मागाल ते तुम्हाला मिळणार आहेत. मग गोल्डन असेल, सिल्वर असेल, त्याच्यामध्ये हे बघा असे छान प्लेन पेस्टल कलर्सचे जे ऑप्शन्स तुम्हाला बाजारात तेवढे सहजासहजी मिळत नाहीत, ते सुद्धा तुम्हाला अगदी सहज इकडे मिळणार आहेत. ब्लाऊज हवा तो हव्या त्या साडीवर, हव्या त्या पॅटर्नमध्ये, साईजमध्ये, प्लस सायझेसमध्ये ऑप्शन्स अवेलेबल आहेत. अगदी 48 पर्यंत सायझेस आहेत किंवा नसेल तर ते तुम्हाला तुमच्या साईजप्रमाणे बनवूनही देऊ शकतात एखादा पीस. सो कस्टमायझेशन सुद्धा इथे होतात. सो अजून काय हवंय? आणि सध्या तिथे सुरू आहे मान्सून धमाका, फ्लॅट 20% ऑफ, म्हणून आपण आज आलो होतो. विशेष म्हणजे 15% त्यांच्याकडे सुरू आहे, पण आपण जर हा व्हिडिओ त्यांना दाखवला तर आणि मज्जा पिंकला सबस्क्राईब केलेला असेल तर अजून 5% ऑफ होणार आहे. सो नक्की इथे या, सगळे डिटेल्स मी देणार आहे. नक्षत्र मॉलमध्ये होतो आपण दादरला. सगळे डिटेल्स, शॉपचे डिटेल्स, कॉन्टॅक्ट नंबर सगळं मी तुम्हाला देणार आहे डिस्क्रिप्शनमध्ये. सो नक्की इथे या. 15 जूनपासून हा जो Monson Sale आहे तो सुरू होणार आहे, तो 25 जुलैपर्यंत असणार आहे. सो या कालावधीत नक्की ह्याचा लाभ घ्या, त्यांच्याकडनं बरेच ब्लाउजेस विकत घ्या, कारण की ही ऑफर सारखी सारखी नसते. क्वालिटी उत्तम आहे, कापड उत्तम आहे, शिलाई उत्तम आहे आणि कस्टमायझेशन्स अवेलेबल आहेत. सो नक्की या. आलात आणि काही घेतलं तर आम्हाला नक्की सांगा. आणि हो, असेच छान छान कमेंट्स, छान छान प्रेम, तुम्ही खूप सुंदर प्रतिक्रिया देत आहेत, ते देत राहा. हा व्हिडिओ बघत असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच जाऊन सबस्क्राईब करा. इंस्टाग्रामवर सुद्धा आपण आहोत, फेसबुकला सुद्धा आहोत. सो नक्की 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 आम्ही वाट पाहतोय. तुझी माझी हक्काची मैत्रीण मज्जा पिंक सोबत मी चित्राली असाच छान छान व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणारच आहे. पुन्हा भेटू.